रायगड जिल्हा परिषद शाळा कोलच्या वतीनं अभिनव उपक्रम. शाळेतील विद्यार्थ्यांनी बनवल्या पर्यावरण पूरक राख्या. विद्यार्थ्यांचं आणि शाळेतील शिक्षक वृंदांचं सर्वत्र कौतुक. रायगड जिल्हा परिषद कोल तालुका महाड या शाळेतील विद्यार्थ्यांनी रक्षाबंधन सणानिमित्त पर्यावरणपूरक अशा सुंदर राख्या लोकरीपासून कलात्मकतेनं बनवल्या. तसेच या राख्या ग्रामस्थांनी मोठ्या कौतुकानं खरेदी केल्या. राख्यांची किंमतही अत्यल्प अशी ठेवण्यात आली होती. पालकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. त्याप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा कोल गावचे सरपंच सन्मान्य किशोर लोखंडे यांनी या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. सदर उपक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शेठ मॅडम, उपशिक्षिका गुरव मॅडम, उपशिक्षक श्री मेंगडे सर तसेच उपशिक्षिका श्रीमती मनीषा यादव मॅडम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संपूर्ण कोल गावातून विद्यार्थ्यांचं पर्यावरणपूरक राखी उपक्रमासाठी कौतुक होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा कोलमधील विद्यार्थ्यांनी लोकरीपासून पर्यावरणपूरक अशा राख्या बनवल्या आहेत आणि या राख्यांची विक्री पालक आणि ग्रामस्थ यांच्यामार्फत आम्ही करत आहोत. त्यातून गणितातील नफा, तोटा, खरेदी, विक्री यांविषयीचे व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावे याकरता हा अभिनव उपक्रम आमच्या शाळेने राबविला आहे.
नमस्कार, आम्ही रायगड जिल्हा परिषद शाळा कोलचे विद्यार्थी आहोत. आम्ही या राख्या बनवल्या आहेत. आता रक्षाबंधन हा सण येत आहे. या राख्या पर्यावरणपूरक आहेत.
राखी बनवणे हा जो उपक्रम केलेला आहे, या उपक्रमासाठी शाळेची व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री किशोरजी लोखंडे, सरपंच कोल हे सुद्धा उपस्थित होते.
आमच्या शाळेतील मुलांनी जो राखी बनवण्याचा उपक्रम राबवला आहे तो अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे.